या बातमी पत्राचे प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी स्किन केअर अँड लेझर क्लिनिक सूर्यप्रकाश राजेश कोठे यांचं कोठेच गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर डॉक्टर बी पी ओबाळे यांचे आयुष हॉस्पिटल मंगळवेढा पंढरपूर मार्गावर एसटी पिकअपचा भीषण अपघात एकाचा मृत्यू सहा विद्यार्थी जखमी मंगळवेढा पंढरपूर पालखी मार्गावर एसटी बस आणि पिकअप यांच्यात झालेल्या धडके पिकअप चालकाचा जागेच मृत्यू झालाय तर एसटीतील सहा शाळकरी विद्यार्थ्यांचा चालक किरकोळ जखमी झाला हा अपघात सकाळी सातच्या दरम्यान घडलाय मंगळवेढा आघाडीची बस क्रमांक एम ए चौदा बी टी चव्वेचाळीस सत्तावीस गुंजेगाव मंगळवेढा ही एसटी बस गुंजेगाव वरून शाळकरी मुलांसमोर मंगळवेड्याकडे येत असताना पंढरपूर रोडवरील सुगरणी हॉटेल जवळील पेट्रोल पंपासमोर आली मंगळवेड्याकडून आलेल्या भरधाव वेगातील पिकअप चालकाचा झोपेच्या भरात त्याने थेट एसटी बसला धडक दिली त्या धडकेत एसटीच्या समोरच्या बाजूचं नुकसान झालं एसटीचा चालक किरकोळ जखमी असून सहा शाळकरी विद्यार्थी देखील किरकोळ जखमी झालेत पिकअप चालकाचा जागेच मृत्यू झालाय त्याची ओळख अद्याप पटली नाही मंगळवेढा आगाराचे आगार व्यवस्थापक संजय भोसले तात्काळ घटनास्थळी दाखल झाले जखमींना मंगळवेढा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं सध्या ग्रामीण रुग्णालयात जखमींच्या उपचारासाठी लक्ष घालत असून सध्या या मार्गावर वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्याचं काम पोलीस प्रशासन करत आहे पंढरपूर मंगळवेढा हा महामार्ग अलीकडच्या काळात अपघाताचा महामार्ग बनलाय वाघचौरे ऍक्सिडेंट आणि आर्थोपेडिक हॉस्पिटल स्किन अँड हेअर क्लिनिक झुळे सोलापूर डी मार्ट शेजारी असलेल्या वाघचौरी हॉस्पिटलमध्ये सुसज्ज पंचवीस ऑर्थोपेडिक बेड सुसज्ज ऑपरेशन थिएटर लॅमिनार फ्लो अद्याप स्टेनलेस स्टील थिएटर सर्व प्रकारचे फ्रॅक्चर अस्थिव्यंगावर उपचार व पुनर्वसन लहान मुलांच्या हाडांचे फ्रॅक्चर तसेच वेडीवाकड्या हाडांवर उपचार सांधेरोपण मनक्यांच्या सर्जरी याशिवाय दुर्बिणीद्वारे टाक्याच्या शस्त्रक्रिया डिजिटल एक्सरे व स्वतंत्र फिजिओथेरपी युनिट डॉक्टर अभिजित बागे यांच्या ऍक्सिडेंट आणि ऑर्थोपेडिक हॉस्पिटल मध्ये सुपर एसी स्वतंत्र मेल व व्यवस्था आसन क्षमता असलेला कॉन्फरन्स हॉल रुग्णाच्या सोयीसाठी खास इरेक्सन इन्शुरन्स टीपीए प्रायव्हेट लिमिटेड कंपनी हेरिटेज हेल्थ इन्शुरन्स टीपीए प्रायव्हेट लिमिटेड कंपनी एम एस चोलामंडलम जनरल इन्शुरन्स रिलायन्स हेल्थ इन्शुरन्स भारतीय एक्स जनरल इन्शुरन्स लिबर्टी जनरल इन्शुरन्स युनिक हेल्थ केअर अँड मेडिकल सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेड कंपनी एसबीआय जनरल इन्शुरन्स स्टार हेल्थ अँड ऑलिड इन्शुरन्स बजाज इन्शुरन्स टाटा जनरल इन्शुरन्स कंपनीच्या कॅशलेस विम्याची सोय याशिवाय डॉक्टर राजश्री अभिजित वाचवडे यांच्या स्किन अँड हेअर मध्ये गजकर्ण नायटा सुरमा नागिन खरुज यासह इतर संसर्गजन्य रोगांवर उपचार तसेच सोरायसिस इसब हातापायाच्या भेगा जीर्ण अॅलर्जी कोड आजारांवर रामबाण उपाय बाल रोग गरोदरपणातील मधुमेह लठ्ठपणा किडनी आजारामधील त्वचा विकार नखांच्या समस्या व नखांचे अन्य आजार चेहरा व शरीरावरील अनावश्यक केस कायमस्वरूपी काढणे तोंड देणे गोंधन पुसणे तीळ कार्बन लेझर फेशर लेझर टोनिंग यासारख्या उपचारांसाठी एकमेव नाव वाघचौरी ऍक्सिडेंट अँड ऑर्थोपेडिक हॉस्पिटल स्किन अँड हेअर क्लिनिक पत्ता फ्लॅट नंबर एक नरसिंहनगर डी मार्ट शेजारी जुळे सोलापूर अपॉइंटमेंटसाठी शहाण्णव त्र्याहत्तर अकरा त्रेचाळीस शून्य नऊ चौऱ्याण्णव शून्य पाच चौऱ्याऐंशी एकवीस अडुसष्ट या नंबरवरती संपर्क साधा नमस्कार मी डॉक्टर अभिजित सत्यवान वाघचोरे ऑर्थोपेडिक सर्जन सोला, सोलापूर जुळे सोलापूरमध्ये दहा वर्षापासून मी इथे प्रॅक्टिस करत आहे तर ऑर्थोपेडिक सेक्शनमधले ऑलमोस्ट सर्व प्रॅक्टिस आम्ही वाक्चुरे ॲक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलला करतो लहान मुलापासून वयोवृद्ध जे आहेत त्यांच्यातील सर्व ट्रॉमा जे पडलेले पेशंट त्याबरोबर डिफॉर्मिटी करेक्शन म्हणजे वाकडे पाहिजे असतात त्याचं करेक्शन करणे दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करणे त्याच्याबरोबर पिटॅट्रिक डिफॉर्मिटी आपण ट्रीट करतो स्पाईनच्या केसेस असतात जे मणके दुखणे गुडघे दुखणे मान दुखणे या प्रकारचे पण पेशंट आपण ट्रीट करतो वाकचोरी हॉस्पिटलमध्ये बऱ्याच सेवा सुविधा उपलब्ध आहेत यात आपण डिजिटल एक्सरे काढतो मोठे फिजिओथेरपी सेशन आहे त्याबरोबर रूम्स ॲवेलेबल आहेत मॉड्युलर ऑपरेशन थिएटर म्हणजे स्टेनलेस स्टील ऑपरेशन थिएटर जे म्हणतो ते सोलापुरात प्रथमच असलेले असे आपले वाक्तुरे ॲक्सिडेंट ऑर्थोपेडिक हॉस्पिटलमधलं थेटर आहे स्टेनलेस स्टील थिएटर त्याबरोबर सेमिनार हॉल आहे जिथे आपण बरेच अकॅडमिक ॲक्टिव्हिटी घेतो अशा सर्व सुविधा आपल्या हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहेत कॅशलेस सुविधा म्हणजे बऱ्याच कंपनीची कॅशलेस आपल्याकडे अवेलेबल आहे त्यामध्ये इरिक्सन इन्शुरन्स आहे हेरिटेज आहे छोलामंडलम आहे रिलायन्स आहे लिबर्टी आहे युनिक हेल्थकेअर आहे एस बी आहे बजाज अलायन्स आहे टाटा एज आहे किर्लोस्कर त्यानंतर सिद्धेश्वर यांना पण आमचा टाईप आहे तर तुम्ही सर्व सोलापूरकर या सुविधांचा नक्कीच सु, लाभ घ्या मी डॉक्टर अभित वागचुरे ऑर्थोपेडिक सर्जन सोलापूर नमस्कार सोलापूरकर आपल्याला रुटीनमध्ये जे स्किन हेअर आणि डिल्ससाठी जे समस्या उद्भवतात त्याच्यासाठी तुम्ही एक्सपर्ट ॲडवायजर शोधत असाल तर मी आहे डॉक्टर राजेश सियाक्षी वाक्चौरे मी दहा वर्षापासून प्रॅक्टिस करत आहे सोलापूरमध्ये आणि तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला देणार आहे जसं की तुम्हाला ॲटमॉस्फिअरमुळे तुमच्या स्किन हेअर बद्दल तुम्ही हेल्दी कसा ठेवायचं किंवा त्यासाठी काय डायट आहे त्याची का काळजी कशी घ्यायची आणि त्याचे इन्फेक्शन कसे टाळायचे त्याच्यासाठी तुम्ही आमचे व्हिडिओ बघतोय